आपलं घर सतत एकच शब्द उच्चारत असते, तथास्तु. हो, आपल्या घराला कान असतात आणि मनही. म्हणूनच वास्तू खरेदी करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवा असं सांगितलं जातं. आता भिंतीला कान असतात हे खरंय का? वास्तू निवडीपासून त्यात वास्तव्य करण्यापर्यंत अनेक प्रकारचे खुलासे चला आज एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपण ज्या घरात राहतो ते घर केवळ विटा सिमेंटचं बांधकाम नसतं, तर ती एक जिवंत ऊर्जित रचना असते. वास्तुशास्त्रानुसार घर हे आपल्या प्रत्येक विचाराचा, भावनेचा आणि कृतीचा साक्षीदार असते. घराच्या अवकाशात आपण जे पेरतो तेच घर आपल्याला परत करत असते. म्हणूनच म्हणतात, घर सतत एकच शब्द उच्चारत असते, तथास्तु. आता घरातील स्पंदनं ही घराचा अदृश्य श्वास मानली जाते. ती कशी? तर माणसाच्या मनात निर्माण होणारे क्लेश, वाद किंवा भीती यातून जड आणि नकारात्मक स्पंदनं निर्माण होतात, जी घराच्या कोपऱ्यात साठून राहतात. याउलट जिथे भक्ती, कृतज्ञता आणि आनंदाचे वातावरण असते तिथे सूक्ष्म आणि प्रवाही सकारात्मक ऊर्जा खेळती राहते. घरातील वस्तू जसं फर्निचर, भांडी, कपडी ही स्पंदनं शोषून घेतात. म्हणूनच अनेकदा जुन्या वस्तूंसोबत जुनी अस्वस्थताही नवीन जागी प्रवास करते असं सांगितलं जातं. आता यावर उपाय काय? तर अग्नी आणि मंत्र हे ऊर्जा शुद्धीची साधने मानले गेले. जसं वास्तुशास्त्रात होम, हवन आणि यज्ञाला केवळ धार्मिक विधी मानले जात नाही, तर ते ऊर्जा रूपांतरणाचे सर्वोच्च तंत्र मानले गेले. अग्नी हा नकारात्मकतेला सकारात्मकतेत रूपांतरित करणारा स्रोत आहे. तर मंत्रोच्चार हे केवळ शब्द नसून विशिष्ट ध्वनी तरंग म्हणजे साऊंड फ्रिक्वेन्सीज आहेत, जे घरातील जड स्पंदनांना तोडून टाकतात. तर साधना जिथे नियमित नामस्मरण आणि दीप प्रज्वलन होतं तिथे जडता टिकत नाही. पूजा ही देवासाठी नसून ती वास्तूच्या शुद्धीसाठी असते असंही सांगितलं जातं. आता एवढंच नाही तर कर्म, वास्तू आणि आपला सहवासही तितकाच गरजेचा असतो. आपल्याला वाटतं की आपण वास्तू निवडतो, मात्र वास्तव्य तसं नसून ती जागा माणसाला निवडते असं आहे. ज्या जागेची स्पंदनं आपल्याला कर्माशी सुसंगत असतात तिथेच आपल्याला प्रगती आणि शांती मिळते. कर्मभोगाबद्दल बोलायचं झालं तर काही वेळा आपण पूर्वकर्मामुळे विशिष्ट वास्तूत प्रवेश करतो. तिथे मिळणारे त्रास हे कर्मक्षयाचे साधन असू शकतात. तर धर्माचा आधार घेतला तर साधना किंवा जप तप तुमचे कर्म पूर्णपणे टाळू शकत नाहीत, तर त्या कर्माची धार कमी करतात. ते तुम्हाला भोग सहन करण्याची शक्ती देतात. म्हणूनच घर आनंदी ठेवण्यासाठी 3 सुवर्ण नियम सांगितले.
नंबर 1, भिंती नाही तर स्पंदनं स्वच्छ ठेवा. केवळ रंगरंगोटीने घर सुंदर होत नाही, तर घरातील संवाद प्रेमळ असावा. नंबर 2, वस्तू नाही विचार शुद्ध ठेवा. घरातील वस्तूंकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्या वापरण्याची पद्धत सात्विक असावी. नंबर 3, उपाय नाही तर साधना ठेवा. वेळोवेळी केलेले तोडगे तात्पुरते असतात, पण रोजची साधना ही जिवंत आणि चैतन्यमय वातावरण टिकवून ठेवण्यास मदत करते. आपण ज्या घरात राहतो ते घर केवळ विटा सिमेंटचं बांधकाम नसतं, तर ती एक जिवंत ऊर्जित रचना असते. वास्तुशास्त्रानुसार घर हे आपल्या प्रत्येक विचाराचा, भावनेचा आणि कृतीचा साक्षीदार असते. घराच्या अवकाशात आपण जे पेरतो तेच घर आपल्याला परत करत असते. म्हणूनच म्हणतात, घर सतत एकच शब्द उच्चारत असते, तथास्तु. मग आता या व्हिडिओमधून तुम्हाला कळालं असेल की भिंतीला कान असतात हे खरे. वास्तू निवडीपासून ते वास्तव्य करण्यापर्यंत अनेक प्रकारचे खुलासे आपण या व्हिडिओमध्ये केलेले आहेत. याही व्यतिरिक्त तुम्हाला वास्तू संबंधित काही प्रश्न पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याचे योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तुम्हाला याविषयी काय वाटतं किंवा तुम्हाला असे काही अनुभव आलेत का? कमेंट करून शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.